मित्रांनो, सन 1993 ते 2013 या कालावधीत आपल्या देशात एकूण किती बॉम्बस्फोट झाले असावेत? या प्रश्नाने कदाचित तुम्हाला धक्का बसेल, कारण तुमच्या मनात असा विचार येईल की सुरेश कोडितकर असा काय प्रश्न विचारतायत. 1993 ते 2013 या कालावधीत देशात किती कारची निर्मिती झाली, किती दुचाकींची निर्मिती झाली, किती टन गहू तांदूळ निर्माण झाला किंवा उत्पादित झाला शेतातून, असा प्रश्न सुरेश कोडितकरांनी विचारायच्या ऐवजी ते 1993 ते 2013 या कालावधीत किती बॉम्बस्फोट झाले याबद्दल का विचारतायत असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. सांगा मला, किती बॉम्बस्फोट झाले या कालावधीत? ही संख्याशास्त्रीय माहिती कोणाकडे असायचं काय कारण नाही, परंतु ह्याची नोंद आपण आपल्या अभिलेखामध्ये, शासकीय अभिलेखामध्ये असते, पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये असते, विविध खात्यांच्या रेकॉर्डमध्ये ह्याची नोंद घेतली जाते. त्यामुळे 1993 ते 2013 20 वर्ष, 20 वर्ष गुणिले 365 म्हणजे जवळपास 6000च्या पुढे दिवस होतात. आणि ह्या 20 वर्षात किती बॉम्बस्फोट झाले असावेत? 6024. भारताच्या कानाकोपऱ्यात दिवसाला एक ना एक बॉम्बस्फोट कुठंतरी होतच राहिला. 1993 ते 2013 हा देश खिळखिळा होण्यासाठी एवढे प्रयत्न केले गेले, कारण आघाड्यांची सरकारं होती आणि कमकुवत सरकारं होती, त्यांना लोकसभेत बहुमत नव्हतं. बहुमत मिळवण्यासाठी खासदारांची खरेदी विक्री केल्याचे आरोपसुद्धा झालेले आहेत. आणि ह्या सगळ्या कालखंडामध्ये आपला देश हा एका अनामिक भीतीने, आपल्याला सारखी अशी घोषणा ऐकायला यायची की बेवारस वस्तूंना हात लावू नका, जी वस्तू तुमची नाही तिच्यापासून दूर राहा, पोलिसांना कळवा, ती बॉम्ब असू शकते. कुठेही बॉम्बस्फोट व्हायचे, रेल्वे स्थानकात, बस स्थानकात, बसमध्ये, लोकलमध्ये, इकडे तिकडे कुठेही. ह्याचा परिणाम काय झाला? एक मोठा बॉम्बस्फोट हा देशाचा GDP, gross domestic product, जो देशाचा इकॉनॉमिक हेल्थ म्हणजे आर्थिक आरोग्य, देशाची आर्थिक परिस्थिती आणि देशाची आर्थिक साम्राज्य याला 1% खाली आणतो एक मोठा बॉम्बस्फोट. असे बॉम्बस्फोट 20 वर्ष सतत सुरू होते. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीतून आपल्या अर्थव्यवस्थेला किती तडाखे बसले असतील. एक मोठा बॉम्बस्फोट हा इन्व्हेस्टमेंट ग्रोथ म्हणजे गुंतवणुकीची जी वाढ आहे ती 2% पाडतो, 2% खाली आणतो. आता 2% वर्षाला 20% ह्या गोष्टी घडत राहिल्या, त्याचा जो सर्वसमावेशक प्रभाव आणि परिणाम आहे त्या अनुषंगाने इन्व्हेस्टमेंट ग्रोथ 20 वर्षात किती खाली पडली असेल आपण विचार करू शकतो. 1993 ते 2013 ह्या 20 वर्षातील 6024 बॉम्बस्फोटांच्या परिणामी आपली देशाची अर्थव्यवस्था ही एक तृतीयांश ढासळवून टाकण्यात आली. तिचा एक तृतीयांश शिरच्छेद झाला असं म्हणायला काही हरकत नाही. ISI असेल, पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, नक्षलवादी असतील, डावे पक्ष ज्याला आपण मार्क्सवादी पक्ष असे म्हणतो, अमेरिका असेल, डीप स्टेट असेल, तालिबान असतील, त्यावेळेसचे दहशतवादी इतर जिहादी संघटना असतील, काश्मीर खोऱ्यातील जिहादी संघटना असतील, आसाम खोऱ्यातील असतील, शत्रुराष्ट्र चीन असेल त्याच्या कुरापती असतील, बाकीचे आपले शेजारी राष्ट्र असेल की ज्यांना भारताविरुद्ध कारस्थान करायचे, या सगळ्यांशी लढा देत देत आपल्या लोकशाही आपण टिकवली, पण लोकशाहीमार्फत आपण लोकांचं संरक्षण करू शकत नाही आणि लोकशाहीमार्फत आपल्या अर्थव्यवस्थेला सुद्धा आपण संरक्षण देऊ शकलो नाही. त्यामुळे 1993 ते 2013 आपल्या अर्थव्यवस्थेची वाट लागली. आणि 2014 म्हणजे मोदींनी जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली ते 2025 म्हणजे सध्याचं जे साल चालू आहे त्या 11 वर्षात कुठल्याही प्रकारचा बॉम्बस्फोट कुठल्याही शहरात घडून आला नाही. छोटे मोठे किरकोळ घटना काही करण्याचा प्रयत्नसुद्धा दिसून आला नाही. सीमेवरील काही घटना घडल्या असतील पण त्याचं चोख प्रत्युत्तर देण्याचं काम आपल्या भारतीय लष्कराने केलं. ऑपरेशन सिंदूरनंतर झालेली कारवाई हे त्याचं ताजं उदाहरण आहे. म्हणजे आपण लष्करी तळावर कारवाई करू शकतो, अतिरेक्यांच्या तळावर कारवाई करू शकतो, कधी फक्त मिसाईलनी काम घेऊ शकतो, कधी विमानांनी काम करू शकतो आणि कधी प्रत्यक्ष आपलं जे लष्करी दळ आहे, आर्मी आहे, त्या माध्यमातूनही काम करू शकतो. त्यामुळे नो बॉम्ब स्फोट, अर्थव्यवस्थेला चालना, देशांतर्गत सुरक्षितता आपण अर्थव्यवस्थेमध्ये मोठी उलाढाल करून मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेने पायवाट प्रशस्त आणि रुंद केलेली आहे. No single attack, आपला जे शेअर मार्केट आहे, स्टॉक मार्केट, ते मोठमोठ्या उंचीवर जात आहे, मोठमोठे आलेख त्याचे पुढे येत आहे, stock market high लेवलला आहे.
आपण जगातली चौथी मोठी अर्थव्यवस्था झालेलो आहोत. त्या दिशेने आपली पावलं पडतायत चांगली. त्याच्यानंतर राष्ट्रीय सुरक्षितता, सीमा सुरक्षित आहे, समुद्र सुरक्षित आहे. आपल्या चीनकडील सीमा असतील, पाकिस्तानकडील सीमा असतील, बांगलादेशकडील सीमा असतील, त्या सुरक्षित आहे. आपण आपली जी चिकन नेक म्हणतो म्हणजे सिलिगुडी कॉरिडॉर, तो सुद्धा आता आपण वाढवलेला आहे. तो पूर्वी 20-22 किलोमीटरचा होता, तो 60 ते 100 किलोमीटरचा रुंदीचा करायचं कामसुद्धा मोठ्या वेगाने सुरू आहे. हे कशामुळं शक्य झालं तर आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, त्यांना आपण मुक्त वाव दिला. अतिरेक्यांविरुद्ध, अतिरेकी कारवायांविरुद्ध झिरो टॉलरन्स, कोणालाही माफी नाही, दिसता क्षणी गोळ्या घाला. नक्षलवाद मार्च 2026पर्यंत देशातून समूळ नष्ट होणार आहे. जे लाल क्रांतिकारक म्हणवले जाणारे, आपण ज्यांना म्हणतो नक्षलवादी, शहरी असतील किंवा जंगलातले असतील, ते आता हत्यार टाकून देऊन सामान्य जीवन जगण्यासाठी पुढे येत आहे. सरकार त्यांना मदत करत आहे. त्यामुळे सेफ नेशन अर्थव्यवस्थेची प्रगती, सेफ नेशन सुरक्षित राष्ट्र समाजाची प्रगती, तुमची माझी आपल्या सगळ्यांची प्रगती, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. 1993 ते 2013 6024 बॉम्बस्फोट, 2014 ते 2025 छोटी गोळी चालवायची सुद्धा अतिरेक्यांची भारतात ते हिंमत करू शकणार नाही. मुंबईवरील अटॅक वगैरे तर बाकीच्या गोष्टी विसरून जायला काही हरकत नाही. संसदेवरील हल्ला वगैरे गोष्टी तर कोणी त्याची म्हणजे डोक्यात असा विचारसुद्धा आणणार नाही. अशा प्रकारची दहशत भारताने सगळ्या शत्रू राष्ट्रांवर, अतिरेकी संघटनांवर निर्माण केलेली आहे. भारताविरुद्ध कटकारस्थाना करणारा अतिरेकी पाताळात सुद्धा सुरक्षित राहू शकत नाही, एवढा आपल्या गुप्तचर संघटनेचा दरारा आहे, वचक आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे 1993 ते 2013 6024 बॉम्बस्फोट, 2014 ते 2025 0 बॉम्बस्फोट. ही आहे तुमच्या माझ्या मतांची किंमत. तुमच्या माझ्या मतांच्या किमतीद्वारे आपली सुरक्षितता, आपली प्रगती, आपला विकास. त्यामुळे याच्यावर तुम्ही विचार करा. आपण कुठल्या पक्षाचं समर्थन करत नाही, परंतु ज्या पक्षामुळे आमची सुरक्षितता, आमच्या लेकराबाळांची सुरक्षितता, आमच्या बायाबापडांची, आमच्या इभ्रतीची, आमच्या देव देश धर्माची सुरक्षितता आहे, त्याला आम्ही जरूर पाठबळ देणार, समर्थन देणार, त्यांच्या पाठीशी उभे राहणार.
तुम्हाला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा. आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ पाहण्यासाठी माझा यूट्यूब चॅनल अनवट वाट लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. या वाटेवरील वाटसरू व्हा, वारकरी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.